नाही. 6 महिने झाले मजुराची मजुरी भेटली नाही. MREGचा जो मजूर असतो ना, तो 24 तासाच्या आत मजुरी द्यायला पाहिजे. तो योजना नाही आहे. काम केलेले पैसे 6 महिन्यापासून भेटले नाही आणि दिव्यांगाचे अर्धे पैसे अजूनही 3 महिन्याचे भेटले नाही आणि श्रावणबाळ जे आपले वृद्ध लोक आहे त्यांचे पैसे 4 महिने झाले भेटले नाही. आणि मी हा प्रश्न विचारला होता विधानसभेत असताना अजितदादाला, की म्हटलं बा तुम्ही कलेक्टरचा पगार थांबत नाही, तो 5 तारखेच्या आत होतं. दादा तुमचाही मानधन 5 तारखेच्या आत होतं आणि ज्याला खरी गरज आहे त्याचं मानधन 4-4 महिने होत नाही. आणि हे असं होणार नाही, असं होत नाही, असं झालं तर मी वित्त सचिवाचा पगार थांबवणार. दादानं दादागिरी तर दाखवली सभागृहात, पण ते सगळी फुसकी निघाली आणि ना 5 तारखेच्या आत पगार भेटला निराधार लोकांना, ना त्या वित्त सचिवाचा पगार थांबला. अरे रंगबाजी कुठे करावे दादाला अजून समजलं नाही. अगर मैं वहां वित्त मंत्री रहता था तो ठोक ठोक डालता था वित्त सचिव.
आता तुमचं दादांना म्हणणं काय?
दादागिरी इथं दाखवली पाहिजे ना. त्या रेतीच्यासाठी तुम्ही दादागिरी दाखवली तर दिव्यांगासाठी दाखवा ना. अजूनही 6-6 महिने पगार नाही आहे. मुरमाच्या ह्याच्यात तुम्ही दादागिरी दाखवता, इथं कुठे गेली? इथं दादागिरी दाखवत नाही. गरिबांसाठी तुमची दादागिरी जाते कुठं? घरकुलाचे पैसे भेटले नाही अजूनही. गोरगरिबाचे पैसे सगळे लेट भेटतं आणि आमचे सगळ्यांचे पगार बरोबर राईट टाइम टू टाइम होतोय. ही काय व्यवस्था आहे देशामध्ये? गेले रामराज्य म्हणायचं. शिवाजी महाराजचा पुतळा लावायचा आणि तलवार लगेच त्या शेतकऱ्यावर चालवायची, अशी जी अवलाद आहे ना ती मार घातक आहे या देशासाठी.
हो, पीक विम्यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल केले आहे. शेतकऱ्यांना जे सातत्यानं नुकसान होतं त्यामध्ये क्लेम करता यायचं, परंतु आता उत्पादनावर आधारित क्लेम मिळणार आहे आणि सरकार काही नुकसान भरपाई पटकन देत नाही.
काढूच नाही, असा विमा काढू नये. आणि गुजरातमध्ये तर ह्या कंपन्या फिरकत पण नाही. एका इन्शुरन्स कंपन्या पीक विमा गुजरातमध्ये कुठेही कोणताही शेतकरी काढत नाही. ते फसवे आहे. सरळ सरळ कंपनीचं व्यवस्थित काय होतंय का, या देशामध्ये करप्शन करण्याची ओढ लागली आहे, एक स्पर्धा लागलेली आहे. त्याच्यात तुम्ही पहा, आता सगळं केंद्रीयकरण झालं. म्हणजे तुमच्या चादरी जरी विकत घ्यायच्या होत्या तर पहिले जिल्हा रुग्णालय त्यांच्या स्तरावरून घ्यायचे, आता ते राज्य स्तरावरून घेते. चादरीतही मग कमिशन भेटलं पाहिजे. सगळं म्हणजे औषधीपासून सगळं सगळ्या मंत्र्यांना घातलं की भाई वो जिल्हे पर तुम बेचेंगे तो हमको क्या मिलेगा, तो फिर इकट्ठा होके बेचो. सगळे आका आहे, सगळे मंत्री, अर्धे अधिक मंत्री आका आहे त्या त्या खात्याचे. ते फक्त पैसे कमवालेच ते मंत्रीपद घेतात, दुसरं काही नाही.
या सगळ्यांचे आका कोण आहेत मग?
तेच आपले देवेंद्रजी, ते मोठे आका.
मंत्री.